खऱ्या अर्थानं हेल्थविषयी जागरूकता म्हणजे काय, तर फक्त अनेक समाजामध्ये आपल्याला जे लोक आहेत की जे आहाराविषयी मार्गदर्शन करतात, व्यायाम, प्राणायाम, एक्सरसाइज याच्याविषयी मार्गदर्शन करतात किंवा लाईफस्टाईलविषयी मार्गदर्शन करतात, तर आपण कुणाला तरी एखाद्या व्यक्तीला पकडतो आणि त्यांना फॉलो करायला लागतो.
हं. हं. बरोबर. हं, हं. राईट.
पण खऱ्या अर्थानं आपली जी काम करण्याची पद्धत आहे, आपलं जे भौगोलिक वातावरण आहे, या सगळ्याचा विचार करून आपल्यासाठी काय आवश्यक आहे, काय योग्य आहे हे समजून घेऊन जर अडॉप्ट केलं तर ती खरी जागरूकता म्हणता येईल.
हं. हं, हं. हं, हं. ओके.
आपण ब्लाइंडली फॉलो करतो एखाद्या व्यक्तीला आणि दुसरीकडे आपण बघतोय की समाजामध्ये एवढे मार्गदर्शन करणारे लोक, एवढे डॉक्टर्स, एवढे हॉस्पिटल्स, एवढं नवीन नवीन सायन्स, टेक्नॉलॉजी, मेडिसिन्स हे वाढत आहे.
ओके. हं, हं. हं, हं. राईट.
दरवर्षी कित्येक डॉक्टर्स पासआउट होऊन जॉईन होतात प्रॅक्टिसला.
बरोबर.
मग चित्र असं दिसायला पाहिजे की जर एवढ्या सगळ्या फॅसिलिटीज वाढत आहेत तर दुसरीकडे पेशंट्सची संख्या कमी व्हायला पाहिजे किंवा आजार कमी व्हायला पाहिजेत.
हं, हं. नॅचरली. हं. हं.
पण आपण बघतो दरवर्षी नवीन नवीन आजार येतात, पेशंटची संख्या पण दिवसेंदिवस वाढत निघाली.
हं. ओके.
याचा अर्थ कुठेतरी मिसिंग लिंक आहे.
ओके.
तर ती मिसिंग लिंक आपल्याला शोधायची आहे आणि त्याच्याविषयी अवेअरनेस ही खरी health awareness आहे.
हं, हं. म्हणजे प्रत्येकाच्या बॉडी टाईपनुसार त्यांनी त्याची स्वतःची मिसिंग लिंक शोधायला पाहिजे. एखादं एक्झाम्पल आपण ठेवू शकाल की काय मिसिंग लिंक असू शकते?
जसं एखादा व्यक्ती ज्याचं अगदी बैठं काम आहे दिवसभरचं, त्याला शारीरिक श्रम जास्त नाही आहेत, अशा व्यक्तीसाठी आहार कसा असला पाहिजे, तर त्याला कमी कॅलरीजची गरज आहे.
हं. राईट. ओके. हं, हं. बरोबर.
पण त्याच्याच बरोबरची एखादी व्यक्ती की ज्याचं फिजिकल वर्क जास्त आहे, त्याला खूप शारीरिक मेहनत करावी लागते, तर त्याला जास्त कॅलरीजची गरज असते.
हं, हं. राईट. बरोबर.
परंतु दोघेही एखाद्याच व्यक्तीला फॉलो करतात आणि एक सेम प्रकारचा डाएट पॅटर्न ते फॉलो करत असतात. मग अशा वेळेला दोघांनाही ॲक्च्युली सेम पॅटर्नची गरज नसते, पण एखाद्याला त्याचा परिणाम स्वतःच्या जीवनामध्ये दिसतो, तो आपल्या दुसऱ्या मित्राला सजेस्ट करतो की मला याचा खूप फायदा झाला, तूही करून बघ, आणि तोही ब्लाइंडली फॉलो करायला लागतो.
हं, हं. राईट. हं, हं. हं, हं. राईट. हं, हं.
तर तिथं विचार केला पाहिजे की त्याचं आणि माझं जीवन सेम आहे का, लाईफस्टाईल सेम आहे का, काम करण्याची पद्धत सेम आहे का, तर त्याला फॉलो करणं योग्य आहे.
हं, हं. हं, हं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो का की जशी तुमची लाईफस्टाईल आहे, जीवनशैली आहे, त्यानुसारच तुम्ही तुमच्या आरोग्याचं पॅटर्न पण त्यानुसार बनवायला पाहिजे किंवा तुमचं रुटीनही त्यानुसार बनवायला पाहिजे?
अगदी बरोबर.
हं.
आपली लाईफस्टाईल पण ॲक्च्युली हेल्थसाठी आपली लाईफस्टाईलच फार महत्त्वाची आहे.
हं. ओके.
आणि लाईफस्टाईलमध्ये बऱ्याच गोष्टी येतात. आपलं रोजचं रुटीन, आपलं डाएट पॅटर्न आहे, म्हणजे आहार आहे, किंवा आपली झोपण्याची वेळ, उठण्याची वेळ, किंवा आपण कुठल्या प्रकारचा व्यायाम करतो, आणि या सगळ्या गोष्टी तर आहेतच, कारण या गोष्टी फक्त एक्सटर्नल आहेत.
हं, हं. राईट. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि या गोष्टींना तर आपण मॅनेज करतो पण बऱ्याच वेळा, पण लाईफस्टाईलमध्ये याच्याबरोबरच आपण कसे बिहेव करतो, आपला थिंकिंग पॅटर्न काय आहे, आपण घरात कसे असतो, आपण जिथं काम करतो त्या कामाच्या ठिकाणी आपला माइंडसेट काय असतो, हे पण आपल्या लाईफस्टाईलमध्येच येतं ना.
हं, हं. ओके. हं, हं.
तर या गोष्टींचाही विचार होणं आवश्यक आहे याच्यामध्ये.
म्हणजे मानसिक विचार, मेंटल हेल्थ सुद्धा तेवढीच इम्पॉर्टंट आहे.
हां, कारण आजकाल आपण बघतोय की फिजिकल डिसिजेस जरी असले तरी हे सगळे diseases ninety nine percent diseases जे आहेत हे सायकोसोमॅटिक आहेत, म्हणजे ते आपल्या मानसिकतेमुळं होणारे आजार आहेत.
हं. हं, हं. राईट. हं. हं, हं.
आणि या नव्याण्णव टक्के आजारांना जर आपल्याला मॅनेज करायचं असेल तर त्याचं जे मूळ आहे त्या मुळामध्ये जाऊन आपल्याला काम करावं लागेल.